City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्रभर गाजत असलेला बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात बोकाळलेल्या कोट्यवधी रुपयांच्या भ्रष्टाचार प्रकरणी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्याने संघर्ष करीत असून हा भ्रष्टाचार जनतेसमोर आणण्याचं काम करीत आहे. गेल्या अनेक महिन्यांच्या संघर्षानंतर अखेर सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनना यश आले असून जिल्हा रुग्णालयातील महाभ्रष्टाचारी भांडारपाल प्रकाश नामदेव बोथे यांच्यावर सेवेतून बडतर्फीची कारवाई करण्यात आली आहे. यापुढील काळात बोथेंच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता आहे, कारण त्यांच्यावर फौजदारी कारवाई करून त्यांना गजाआड पाठवण्यासाठी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्याने प्रयत्न करीत राहणार आहे. गेल्या सुमारे दीड वर्षांपासून सातत्याने दैनिक जनसंचलन येथील जिल्हा रुग्णालयात झालेल्या विविध प्रकारच्या भ्रष्टाचार प्रकरणी आवाज उठवण्याचे काम करीत आहे. जिल्हा रुग्णालयात कार्यरत राहून प्रकाश नामदेव बोथे यांनी अत्यंत बेशरमपणे आणि बेबंदपणे भ्रष्टाचार केला. कनिष्ठ लिपिक असलेल्या बोथे यांनी विविध तिकडमबाज्या करून भांडारपाल या पदावर आपली नियुक्ती करून घेतली. या पदावर पोहोचण्यासाठीही बोथेंनी भ्रष्टाचार केला, परंतु भांडारपाल या पदावर पोहोचल्यानंतर बोथेंनी एवढ्या गतीने भ्रष्टाचार सुरू केला की त्या भ्रष्टाचाराला कुठेही सीमाच नाही राहिली. बोथे यांच्या भ्रष्टाचारासंदर्भात काही सामाजिक कार्यकर्ते आणि दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजने जोरदारपणे आवाज उठवल्यानंतर या प्रकरणी एक विभागीय चौकशी समिती बसवण्यात आली. चौकशी समितीसमोर जी धक्कादायक माहिती समोर आली ती पाहून समितीच्या सदस्यांचेही डोके चक्रावून गेले, कारण बोथेंचा भ्रष्टाचार हा फारच वरच्या पातळीवर गेला होता. बोथेंनी भांडार विभागात कार्यरत असताना सेंट्रल पाईपलाईनमध्ये भ्रष्टाचार, कार्यालयीन फर्निचर खरेदीत भ्रष्टाचार, कूलर्स, इलेक्ट्रिक मोटर्स खरेदीत भ्रष्टाचार, बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट सिस्टीमच्या खरेदीत भ्रष्टाचार, व्हेंटिलेटर खरेदी, ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर, स्प्रे पंप खरेदीच्या निविदेत भ्रष्टाचार, एक्सरे युनिट खरेदीत भ्रष्टाचार, डायलिसिस मशीन खरेदीत भ्रष्टाचार केला. कुठल्याही खरेदी त्यांनी नियमानुसार होऊ दिल्या नाहीत. खरेदी केलेल्या वस्तूंची बिले, फायली व्यवस्थित मेंटेन केले नाही, म्हणजे आपला भ्रष्टाचार उघड होऊ नये या दृष्टीने बोथे यांनी पुरेपूर काळजी घेतली. बोथेंचा भ्रष्टाचार मांडायचा झाला तर त्यावर एखादे पुस्तकच लिहावं लागेल, एवढ्या प्रमाणात या भ्रष्टाचाराची व्याप्ती आहे. कोंबडा कितीही झाकून ठेवला तरी सूर्य उगवायचा राहत नाही हा वाक्यप्रचार बोथे विसरले असावेत कदाचित. त्यांना वाटले आपण भ्रष्टाचार करतो, त्यातून प्रचंड पैसे कमावतो आणि स्वतःची बेनामी संपत्ती खरेदी करतो, हे कुणालाही कळणार नाही. परंतु सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन सारखे खंबीर आणि भ्रष्टाचार विरोधात लढणारे वृत्तपत्र असल्या कारणाने बोथेंची सगळी कृष्णकृत्य समोर आली. बोथे हे भ्रष्टाचार करून एवढे मस्तवाल झाले होते की त्यांनी सातत्याने चौकशी समितीसमोर येण्यास देखील टाळाटाळ केली होती. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज केवळ बातमी छापूनच थांबले नाहीत, तर या भ्रष्टाचाराच्या विरोधात थेट मंत्रालयापर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम केले. सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात यांच्याशिवाय याशिवाय वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे सातत्याने पाठपुरावा देखील केला. आरोग्य उपसंचालकांकडे सातत्याने मागणी लावून धरली, कारण विद्यमान आरोग्य उपसंचालक हेच बोथेंच्या भ्रष्टाचाराची चौकशी करणाऱ्या समितीत होते. वारंवार त्यांच्यावरही दबाव आणण्याचा प्रयत्न केला. या सर्वच परिणाम हा झाला की दहा जानेवारी रोजी आरोग्य उपसंचालकांनी एक पत्र काढून प्रकाश बोथे यांना महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त आणि अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या कलम पाच एक नऊ मधील तरतुदींनुसार दोषी आढळल्यामुळे सेवेतून कायमचे बडतर्फ केले. या प्रकरणी आता बोथे यांच्यावर फौजदारी कारवाईसाठी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्याने प्रयत्न करणार आहे. जोपर्यंत प्रकाश नामदेव बोथे राहणार अकोला यांच्यासारखे भ्रष्टाचार गजाआड जात नाहीत तोपर्यंत दैनिक जनसंचलन शांत बसणार नाही. जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचार प्रकरणात आणखीही बरेच जण दोषी आहेत. प्रकाश बोथे यांच्यासह त्या भ्रष्टाचारांवरही कारवाई करण्यासाठी आगामी काळात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्याने लढण्याचे काम करणार आहे. अजून बरंच काही पुढील भागात. City news Buldana.